महानुभाव पंथीयांचे चौथे कृष्ण भगवान श्री गोविंद प्रभू श्री प्रभू बाबा यांची जयंती Mahur येथील मंगलाश्रम येथे बुधवारी 27 सप्टेंबर रोजी रात्री 10 वाजता भक्तिभावात साजरी करण्यात आली. यावेळी गोविंद प्रभू यांच्या अवतार कार्यावर परमपूज्य प्रदीपराज कपाटे, पंजाबी, श्री दत्तगड बेलोना, जिल्हागड यवतमाळ यांचे प्रवचन झाले. परमपूज्य प्रदीपराज कपाटे यांनी आपल्या प्रवचनातून श्री गोविंद प्रभू बाबा यांनी छोट्या छोट्या कृतीतून कसा अंधश्रद्धेवर प्रहार केला, कसे समाजहित साधले त्याची योग्य मांडणी केली, तसेच त्या काळीची समाजव्यवस्था व विद्यमान स्थिती यातील फरक विशद करून आधुनिकता व परंपरा यातील चांगल्या बाबींचा अंगीकार करण्याचा बाबांनी सल्ला दिला.
आपलं जन्म दिला म्हणजे मातृत्व आणि पितृत्व सिद्ध होत नसतं. फक्त जन्म दिला म्हणून आपण आई आणि बाप आहोत हे सिद्ध होत नसतं. आपलीही त्याच्या मागे काहीतरी नैतिक जबाबदारी असते, कर्तव्य असतं. त्याचं हित अहित कशामध्ये आहे, त्याच्यासाठी योग्य अयोग्य काय आहे, जोपर्यंत त्याला समज नाही तोपर्यंत ती जबाबदारी ही प्रत्येक माता पित्याची असते. नुसतं जन्म दिला म्हणून मातृत्व पितृत्व होत नसतं. तर मग आता हे जे कार्यक्रमाच्या माध्यमातून जे प्रवचन किंवा प्रबोधन जे होत राहतं त्या ठिकाणी आपण आपल्या लेकरांना हाताला धरून घेऊन आलं पाहिजे. आलं पाहिजे की नाही आलं पाहिजे? जे पूर्वी हे आता समजा इथे वृद्ध लोक बसलेले आहे, यांचं ज्यावेळेस करता काळ होता, ज्यावेळेस यांचे लेकरं लहान होते त्यावेळेस हे कुठं जरी काही असे धार्मिक कार्यक्रम असेल तर ते हे तिथं घेऊन यायचे त्याला. तो नाही म्हटलं तर दोन धपाटे घालायचे त्याला, घेऊन ये. कशासाठी? त्या ठिकाणी आज जरी त्याला कळलं नाही, तो जरी नादान आहे, आज जरी त्याला कळलं नाही, आमचे स्वामी सांगतात का मंडळीका हे तुम्हाला काळे करून वस्त्रतुल्य होईल का, म्हणजे कालांतराने जे तुम्ही आज ऐकलं तर त्याचा तुम्हाला बोधही झाला नाही किंवा समजलंही नाही का हे काय सांगितलं, परंतु काहीतरी सात्विक ते विचार त्याच्या कानावर आला होता ना, ते त्याला कालांतराने प्रकाशमान होतील. आपण आणतो का? नाही आणत. आता आम्ही मठा मंदिराचं जेव्हा संचलन करतो, जेव्हा मंदिरामध्ये आश्रमामध्ये काही असे कार्यक्रम सत्संग वगैरे राहतात तर येतात भक्तगण येतात, मग आपण त्यांना विचारतो का हो, दादूला बाबूला तुम्ही आणलं नाही छकोली वगैरे, एकटेच आले? ते म्हणतात नाही नाही नाही, त्याला अभ्यास होता खूप, त्याच्यावर अभ्यासाचा लोड आहे. काही काही तर असे उत्तर देतात, ते उत्तर ऐकून अक्षरशः वाटतं की आपण चाललो कुठं. काही काही म्हणतात बाबा त्याला आवडत नाही, आवडत नाही, त्याला काय समज, तो नादान आहे अजून, त्याला हित अहित कशामध्ये आहे, आपल्यासाठी योग्य काय आहे अयोग्य काय याची समज आहे का त्याला? नाही आहे. तो म्हटला मला आवडत नाही म्हणून नाही, तुम्हाला त्या ठिकाणी तेवढं कठोर व्हायलाच पाहिजे. तुला आवडत नाही का आवडत नाही? तू हिंदू म्हणून जन्माला आला ना, तू हिंदू म्हणून जन्माला आलाय ना, म्हणजे तुझं आद्य कर्तव्य आहे, तुला यावंच लागेल, करावंच लागेल. हे आपला धर्म आहे. आपण ज्या मातीमध्ये जन्माला आलो, ज्या देशामध्ये जन्माला आलो, ज्या धर्मामध्ये जन्माला आलो, ज्या समाजात जन्माला आलो, त्या समाजाचा उद्धार उत्थान आपल्या पहिले ते महत्वाचं आहे. तू ज्या समाजात जन्माला आला ना, ज्या संस्कृतीत जन्माला आला, त्या संस्कृतीला हे गरजेचं आहे. आपण त्यावेळी तेवढं कठोर होतो का? नाही होत. आपण म्हणून सांगतो, जेव्हा विचारणा केली जाते आमच्या गावच्या सारख्यांकडून, बाबूला काय आणलं, दादूला काय नाही आणलं, छकुलीला काय नाही आणलं, नाही नाही, त्याला आवडत नाही.
संत व सद्भक्तांच्या उपस्थितीत रात्री 10 वाजता जन्मविधीला प्रारंभ झाला. सर्वप्रथम परमपूज्य प्रदीपराज बाबा यांच्या हस्ते विशेषाला श्री गोविंद प्रभू बाबांच्या चरणांचा स्पर्श झालेले पाषाण मंगल स्नान घालण्यात आले. तदनंतर विडा अवसर करण्यात येऊन आरती करण्यात आली. रात्रीला विष्णू पेंदोर, दिलीप पाटील, अशोक हुमने, राजू आराध्ये यांच्या भजन मंडळाने भजन गाऊन ईश्वरचिंतन केले. दुसऱ्या दिवशी महाप्रसादाने या सोहळ्याची सांगता झाली. जयंती सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी दिनेश कपाटे, सतीश आराध्ये, राजेश आराध्ये, देवेंद्र कपाटे, आदर्श विद्वांस, अजिंक्य तळेगावकर, प्रवीण विद्वांस, सुरेश आराध्ये, राहुल आराध्ये, सचिन कपाटे, विजय आराध्ये, अजय विद्वांस, दत्तात्रय धुळधर, मंगेश कपाटे, वैभव हुमने, जगदीश आराध्ये, अमोल आराध्ये, पवन पांढरे, विनोद वानखेडे, रोहित वाघमारे यांच्यासह सर्वज्ञ मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.